लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंग गडावर भाविक शेकडो मैलाचा प्रवास, त्यात तळपणारे ऊन, शहराची लहाला आणि उरात भगवतीच्या भेटीची ओढ घेऊन लाखोंच्या संख्येने उत्तर महाराष्ट्रातून भाविक भक्त अनवाणी पावलांनी सप्तशृंग गडावर पोहोचले. आज सकाळी 7:30 वाजता देवीचे अलंकार ढोल ताशाच्या गजरात विश्वस्त संस्थांच्या कार्यालयातून मिरवणूक काढण्यात आली. उत्तर महाराष्ट्राचे कुलदैवत आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री सप्तशृंगी निवासिनी देवीच्या चैत्र यात्रेदरम्यान खानदेश प्रांतातून आईसाहेबांच्या माहेरची श्रद्धा व प्रेमरूपी घेऊन आलेल्या लाखोंच्या संख्येने भाविक भक्तांच्या उपस्थितीत आज दुपारी 3:30 वाजता श्री सप्तशृंग निवासी देवी ट्रस्टच्या मुख्य कार्यालयातून पारंपरिक पद्धतीने मानकरी पुजाऱ्यांसह कीर्तिध्वजाची विधिवत पूजा देवी संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश व अतिरिक्त बाळासाहेब वाघ, तहसीलदार रोहिदास वारुळे, विश्वस्त मंडळ प्रतिनिधी ॲडव्होकेट ललित निकम, डॉक्टर प्रशांत देवरे, भूषण राज तळेकर, विश्वस्त ॲडव्होकेट दीपक पाटोदकर, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी, पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट, ध्वजाचे मानकरी एकनाथ गवळी व कुटुंबीय व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, पोलीस पाटील शशिकांत बेनके आदी कुटुंबियांच्या हस्ते कीर्तिध्वजाची विधिवत पूजा अर्चा होऊन देवस्थानच्या मुख्य कार्यालयातून मिरवणूक निघून ढोल ताशाच्या गजरात पहिल्या पायरीपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. सप्तशृंगी माता की जय, परशुराम बाला की जय, मार्कंडेय महाराज की जय असा जयघोष करीत सप्तशृंगी गड परिसर दुमदुमून गेला होता. सोमवारी मध्यरात्री सप्तशृंगीच्या शिखरावर भगव्या रंगाचा कीर्तिध्वज फडकला. या कीर्तिध्वजाचे दर्शन मंगळवारी पहाटेपासून भाविकांना घेता येणार आहे. समुद्र सपाटीपासून 4600 फूट उंची असलेल्या सप्तशृंग गडावरील दरेगावचे पाटील गवळी बांधव सप्तशृंगीच्या शिखरावर चढण्यासाठी कुठलाही मार्ग नाही, झाडे झुडपे नाही, खाचखळगी असून मग पाटील शिखरावरती जातात तरी कसे असा प्रश्न भाविक भक्तांमध्ये चर्चेला जातो. हा चमत्कारिक अनुभव अनुभवण्यासाठी हजारो भाविक भक्त सप्तशृंग गडावर उपस्थित असतात. मातेच्या शिखरावर कीर्तिध्वज फडकवण्याची परंपरा गवळी कुटुंबीय शिखरावरती जाऊन ध्वजारोहण करण्याची परंपरा आहे. नवरात्र उत्सवात विजयादशमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या मध्यरात्री व चैत्र पौर्णिमेच्या आदल्या दिवशी चौदसच्या मध्यरात्री निशाण लावतात. ध्वजासाठी 13 मीटर कापड साधारणपणे त्याच मापाची काठीही लागते. तसेच जाताना मार्गातील अनुषंगिक देवतांची पूजा करण्यासाठी 30 ते 35 किलो वजनाचे पूजा साहित्य, धान्य इत्यादी वस्तू दिल्या जातात. दुपारी 4 वाजेच्या सुमारास संपूर्ण गावातून कीर्तिध्वजाची मिरवणूक निघून लाखो भक्तांच्या साक्षीने हा सोहळा पार पडतो. सायंकाळी 7:30 वाजता भगवती मंदिरात पोहोचून गवळी पाटील कुटुंबीय आई भगवती समोर नतमस्तक होऊन शिखरावरती चढून जुना ध्वज काढून त्या जागी नवा ध्वज फडकवून त्याची विधिवत पूजा अर्चा करतात. शिखरावर ध्वज फडकल्यानंतर भाविक भक्त झेंड्याचे दर्शन घेऊन खानदेश वेशीय भाविक परतीच्या मार्गाला लागतात. NCN news साठी प्रतिनिधी रघुवीर जोशी, सप्तशृंगी गड.